सापडला आणि एकूण किंमत किती आहे?
आज तावसे बुद्रुक, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या गावातील शिवारामध्ये मळी नावाचं एक स्थानिकरित्या उल्लेख केलं जाणारं शेत आहे. त्यामध्ये आंब्याची बाग आहे. आम्हाला गोपनीय माहिती मिळाल्यानुसार त्या आंब्याच्या बागेमध्ये भारतात बंदी असलेले कापसाचे बियाणे, जे STBT कापूस म्हणतो, ते बियाणे अवैधरित्या बेकायदेशीररित्या साठवलेले आणि लपवून ठेवलेले आहे अशी आमची माहिती होती. त्यानुसार आम्ही त्या मळीच्या शेतात गेलो. पंचासह स्थानिक पोलीस पाटील सर्वांनी मिळून त्या आंब्याच्या बागेमध्ये शोध घेतला तर त्या ठिकाणी एका आंब्याच्या झाडाखाली ही 17 बॅगा भरून जवळजवळ 850 पाकिटे आम्हाला आढळून आले. त्यामध्ये अधिक तपास आम्ही त्या पाकिटांवर शोध घेतला असता तर त्यामध्ये कंपनीचं नाव नाही, कुठेही जो बियाणे कायद्यानुसार आवश्यक उल्लेख असतो तो दिलेला नाही आणि एकंदरीत हे विनापरवाना बेकायदेशीररित्या लपवून ठेवलेलं आणि शेतकऱ्यांना फसवणूक करण्यासाठी आणलेलं हे बियाणं होतं. त्यामुळे आम्ही स्थानिकरित्या पंचनामा करून त्याचे नमुने काढून हे संपूर्ण बियाणं जप्त केलं आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवण्याची कारवाई चालू आहे.
साहेब, शेतमालकाचे नाव काय बरं?
शेतमालकाचे नाव त्या ठिकाणी जीवनलाल चौधरी असे शेतमालकाचे नाव आहे. आता पुढील तपास पोलीस अधिकारी करणार आहे.
माल बेवारस स्थितीत होता का?
माल तिथं आंब्याच्या झाडाखाली झाकून ठेवलेला स्थितीमध्ये आढळला.